भगवान शिव म्हणतात, या शापित कारणामुळे पती पत्नी कधीच आनंदी राहत नाहीत. एकदा माता पार्वती भगवान शिव यांच्यावर रागावलेली होती आणि कैलासात जाऊन बसली होती. तेव्हा भगवान शिवांनी त्यांना शांत राहण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माता पार्वती म्हणाली, प्रत्येक स्त्री लहान सहान गोष्टी लक्षात ठेवून आपल्या पतीची सेवा करते. हे परमेश्वरा, तुम्ही आदी आणि अनंत आहात. तुम्ही या जगाचे सर्वोच्च देव आहात. तुमच्यापासून काहीही लपलेलं नाही. कृपया माझ्या या प्रश्नांची उत्तरं द्या आणि माझ्या मनातील शंका दूर करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे गौरी, तू खरं सांगतेस की प्रत्येक पुरुषाला आपल्या पत्नीचे विचार माहीत असतात आणि त्यांच्या आवडत्या गोष्टी ते विसरतात. पण यामागे एक कथा आहे. मी तुम्हाला ती कथा सांगतो, लक्ष देऊन ऐका. ही कथा एका ऋषींच्या शापाची कथा आहे. हे देवी पार्वती, पूर्वी त्रेतायुग सुरू झाले होते. पुरूपासून काही पिढ्यांनंतर विश्वामित्र नावाचा राजा होता, ज्याला कौशिक म्हणूनही ओळखले जाते. ऋषी मुनींचे सामर्थ्य पाहता त्याला एका राजाच्या शक्तीच्या तुलनेत फारच कमी वाटत होते. म्हणून जरी तो जन्माने राजा असला तरी तो एक ऋषी होऊ इच्छित होता. तो जंगलात जाऊन गंभीर तपश्चर्या करायला लागला. तो जशी तपश्चर्या करत होता ते पाहून इंद्रदेवांना वाटलं की विश्वामित्राला जे हवे आहे ते त्याने साध्य केले तर इंद्राचे वर्चस्व धोक्यात येईल. म्हणूनच त्यांनी एक सुंदर अप्सरा मेनका हिला पाठवले. विश्वामित्रांना भुरळ घालणे हे तिचं काम होतं. त्यांना त्यांच्या तपश्चर्या आणि साधनेपासून त्यांचे लक्ष विचलित करणे आणि त्यात ती यशस्वी होते आणि तिला विश्वामित्रांपासून एक मुलगी होते. एक दिवस काही काळानंतर विश्वामित्रांना कळते की त्यांनी यापूर्वी त्यांच्या साधनेद्वारे जे काही कमावले होते ते लक्ष विचलित झाल्यामुळे गमावलेले आहे.
ते संतापले आणि मेनकेला आणि मुलीला सोडून तिथून निघून गेले. मेनकेला पुन्हा स्वर्गात जायचे होते. ती त्या मुलीला वडिलांजवळ सोडू शकत नव्हती, कारण विश्वामित्रांना ती मुलगी नको होती. त्यामुळे तिने मुलीला मालिनी नदीच्या काठावर सोडलं व तिथून ती निघून गेली. तिथल्या काही शकुन पक्ष्यांचं लक्ष त्या छोट्या बाळाकडे गेलं. ते तिच्याकडे गेले व इतर प्राण्यांपासून तिचे रक्षण केले. एके दिवशी कण्व ऋषी त्या मार्गावरनं जात होते. त्यांनी पाहिले की पक्षी एका छोट्या बाळाचं संरक्षण करत आहेत. तेव्हा त्यांनी त्या बाळाला उचललं आणि आश्रमात गेले आणि तिला मोठे केले. शकुन पक्ष्यांनी तिचे रक्षण केले म्हणून त्यांनी तिला शकुंतला हे नाव दिले. ती मोठी होऊन एक खूपच सुंदर युवती बनली. एके दिवशी राजा दुष्यंत मोहिमेवर गेला होता. युद्धानंतर परतताना त्यांच्या सैनिकांना त्याला जेवण द्यायचे होते. तो जंगलात गेला आणि सैन्याच्या जेवणासाठी प्राण्यांना त्यानं अंधाधुंदपणे ठार केले. जेव्हा तो एका बऱ्याच मोठ्या नर काळविटाला मारायला गेला तेव्हा त्याचा बाण निशाण्यावर लागला, परंतु तरीही काळविटानं पळ काढला. दुष्यंतानं त्याचा पाठलाग केला. तो शकुंतलेकडे सापडला. तो तिचा पाळीव काळवीट होता आणि ती त्याची मोठ्या करुणेनं काळजी घेत होती. जेव्हा दुष्यंतनं हे पाहिले, शकुंतलेने त्याचेही भक्तिभावाने आणि सेवेने स्वागत केले. शकुंतलेच्या सेवेच्या भावनेनं प्रसन्न होऊन महाराज दुष्यंत यांनी तिला विचारले, देवी, आपण कोण आहात? तेव्हा शकुंतला म्हणाली, महाराज, माझं नाव शकुंतला आहे आणि मी महर्षी कण्वची कन्या आहे. शकुंतलेचे बोलणे ऐकून महाराज दुष्यंत आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, देवी, महर्षी आयुष्यभर ब्रह्मचारी राहिले, मग तुम्ही त्यांची मुलगी कशी झाली? महाराज दुष्यंत यांची कोंडी पाहून शकुंतलेनं त्यांना दुर्दैवी जीवनाची आपली सर्व कहाणी सांगितली.
महाराज दुष्यंत तिच्याकडे आकर्षित झाले. शिवाय ते तिच्या सौंदर्यानं आधीच मोहित झाले होते आणि नंतर तिला त्यांनी लग्नाचा प्रस्ताव दिला. राजा दुष्यंत म्हणाले, तू एक क्षत्रिय मुलगी आहेस. हे सुंदरी, तुझे सौंदर्य पाहून मी माझे हृदय तुला दिले आहे. जर तुला काही हरकत नसेल तर मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. असा प्रस्ताव ऐकून आधी शकुंतला आश्चर्यचकित झाली होती. पण मनातल्या मनात तिलाही महाराज दुष्यंत यांना पाहून आणि त्यांच्या शौर्याचं गुणगान ऐकून ते आवडू लागले होते. सर्वप्रथम शकुंतलेने कण्व ऋषींच्या अनुपस्थितीचे कारण सांगून महाराज दुष्यंत यांना नकार दिला होता. पण राजा दुष्यंतने ती क्षत्रिय मुलगी असल्याचे सांगून तिला पटवून दिले की धर्मानुसार कोणत्याही क्षत्रिय मुलीला तिचा पती निवडण्याचा अधिकार असतो. आणि तरीही जेव्हा ऋषी कण्वला हे कळेल की तू माझ्याशी लग्न केले आहेस तेव्हा ते रागवणार नाहीत. दुष्यंत राजाच्या समजूतदारपणानंतर शकुंतलेने लग्नाला होकार दिला आणि त्यांनी गंधर्व विवाह केला. तेव्हा महाराज दुष्यंत शकुंतलेसोबत काही काळ जंगलात त्यांनी घालवला. मग एके दिवशी ते म्हणाले, हे प्रिय, राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि आता मला माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी हस्तिनापुराला जावे लागेल. आपल्या राज्यात सर्व काही व्यवस्थित बनवून मी नंतर परत येईन. त्यांनी आपली आठवण आणि विवाहाची खूण म्हणून दुष्यंतने आपली अधिकृत अंगठी काढून शकुंतलेच्या बोटात घातली. स्वाभाविकच ती योग्यरित्या बोटात बसली नाही. राजा म्हणाला, मी तुझ्यासाठी परत येईन. ते हस्तिनापुराला परत गेले आणि त्यांनी आश्वासन दिले की ऋषी कण्व यांच्या प्रवासातून परत येताच लवकरच त्यांचा निरोप घेऊन तुला हस्तिनापुराला घेऊन जाईन. त्यानंतर बराच काळ निघून गेला आणि या दरम्यान शकुंतलेला कळले की ती गर्भवती आहे. लवकरच ऋषी कण्व देखील त्यांच्या तीर्थक्षेत्रातून त्यांच्या आश्रमात आले.
ऋषी येताच शकुंतलेनं आनंदानं त्यांना महाराज दुष्यंतसोबत गंधर्व विवाहाबद्दल सांगितले. हे ऐकून प्रथम ऋषी कण्व खूप आनंदी झाले. शकुंतला सतत स्वप्नांमध्ये राहत होती. ही जंगलातली मुलगी अचानक राणी, एक महाराणी बनली होती. एके दिवशी ऋषी दुर्वासा कण्व मुनींच्या आश्रमात आले. ते रागीट होते. ते शकुंतलेला उद्देशून काहीतरी बोलले, पण तिने काहीच उत्तर दिले नाही. तिचे डोळे उघडे असले तरी तिला काहीच दिसत नव्हते. त्यांना अपमान झाल्यासारखे वाटले आणि ते म्हणाले, सध्या ज्यानं तुझं लक्ष वेधलं आहे तो तुला कायमचा विसरून जाऊ दे. ती अचानक भानावर आली आणि ओरडून म्हणाली, हे असं होऊ शकत नाही. तुम्ही असं का केलं? आश्रमातील लोकांनी दुर्वासा ऋषींना समजावून सांगितलं की शकुंतलाने एका राजाशी लग्न केलेलं आहे आणि तो परत येऊन तिला त्याच्याबरोबर घेऊन जाण्याची ती वाट पाहत आहे. ही दिवास्वप्न पाहत होती, कृपया तिला क्षमा करा. तेव्हा तोपर्यंत त्यांनी ऋषी दुर्वासांचे आदरातिथ्य केले होते आणि त्यामुळे ते थोडे शांत झाले होते. ते म्हणाले, ठीक आहे, तो तुला विसरला आहे, परंतु जेव्हा तू त्याला त्याची स्वतःची आठवण दाखवशील तेव्हा त्याला तुझ्याबद्दल सर्व आठवेल. त्यानंतर शकुंतला वाट पाहत राहिली आणि पाहतच राहिली. तिला एक मूल झाले. पण नंतर महर्षींनी शकुंतलेला धर्माचे ज्ञान दिले आणि सांगितले, तू जाऊन राजा दुष्यंतला आठवण करून दे की तू त्याची पत्नी आहेस आणि त्याला एक मुलगा आहे. राजाचा मुलगा वडिलांच्या संपर्कात न राहता मोठा होत आहे, हे योग्य नाही. मुली लग्नानंतर कोणत्याही मुलीनं वडिलांच्या घरी राहणं योग्य नाही. मुलीच्या लग्नानंतर बापाचं घर परकं होतं आणि तिचं स्वतःचं घर तिच्या नवऱ्याचं असतं.
जे स्त्री आपल्या पतीसोबत त्यांच्या सुखदुःखात राहते ती आपल्या पती आणि वडिलांचा अभिमान वाढवते आणि प्रत्येक स्त्रीनं प्रत्येक कठीण प्रसंगात पतीची साथ दिली पाहिजे, असे सांगून कण्व ऋषींनी तिला समजावले. शकुंतला त्या लहान मुलाला घेऊन राजवाड्यात जायला निघाली. त्यांना एक नदी पार करायची होती. ती अजून प्रेमाच्या स्वप्नातच होती. जेव्हा ते एका बोटीतून नदी पार करत होते तेव्हा तिनं पाण्याला स्पर्श करण्यासाठी तिचा हात बाहेर काढला आणि अंगठी मोठी असल्यामुळे नदीत घसरून पडली. तिला याची जाणीवही झाली नाही. दुसरीकडे ती अंगठी सरोवरातील माशानं गिळली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शकुंतला राजवाड्यात पोहोचली आणि तिथल्या राजदरबारात गेल्या. पण राजा दुष्यंतने तिला ओळखण्यास नकार दिला. ती वारंवार सांगत राहिली, महाराज, मी तुमची पत्नी शकुंतला आहे. पण महाराज दुष्यंत यांनी तिला ओळखण्यास नकार दिला. ही स्त्री कोण आहे हे मला माहीत नाही, असे सांगून शकुंतलेला त्यांच्या सैनिकांनी राज्याबाहेर हाकलून दिलं. अंगठी गिळणारा मासा मच्छीमारांच्या जाळ्यात अडकला आणि जेव्हा कोळ्यांनी तो मासा कापला तेव्हा त्याला एक चमकणारी सोन्याची अंगठी सापडली. ती अंगठी पाहून कोळ्याला खूप आनंद झाला आणि तो ती दिव्य अंगठी विकण्यासाठी राज्यातील एका सोनाराकडे गेला. जेव्हा सोनाराने ती अंगठी पाहिली तेव्हा त्याचं लक्ष त्या अंगठीवर लिहिलेल्या महाराज दुष्यंत या नावावरती गेलं. हजारो सोन्याची नाणी देऊन महाराजांनी स्वतःसाठी ही अंगठी बनवली होती, ज्याची किंमत खूप जास्त होती. आणि ती अंगठी सोनारानं लगेच कोतवालाच्या स्वाधीन केली. मग कोतवालानं महाराज दुष्यंत यांच्यासमोर ती अंगठी आणि कोळ्याला हजर केले. प्रथम महाराज दुष्यंतला ती अंगठी ओळखता आली नाही.
पण महाराज दुष्यंत यांनी ती अंगठी हातात घेताच त्यांना शकुंतला यांच्याशी संबंधित सर्व गोष्टी आठवल्या आणि त्यांनी त्या कोळ्याला अंगठी कोठून सापडली हे विचारलं. तेव्हा त्यांनी सांगितले की महाराज, महर्षी कश्यपांच्या आश्रमाजवळ असलेल्या तलावातील माशाच्या पोटात मला ही अंगठी सापडली. तेव्हा महाराजांनी आदेश दिला आणि सांगितले की आमच्या पत्नीला शोधण्यासाठी तुम्हाला मदत करावी लागेल. देवी शकुंतलेला शोधण्याचे काम सुरू झाले, पण शकुंतला वडिलांच्या घरी गेलीच नव्हती. त्या घरी जाण्याऐवजी महर्षी कश्यप यांच्या आश्रमात लपून राहण्याचा निर्णय घेतला. महर्षी कश्यप यांना सर्व गोष्टींची दिव्यदृष्टी होती, त्यामुळे त्यांनी शकुंतलेला त्यांच्या आश्रमात आश्रय दिला. तर दुसरीकडे देव आणि दानवांमध्ये भीषण युद्ध सुरू झाले, ज्याला आपण देवासुर संग्राम म्हणून ओळखतो. जेव्हा भगवान इंद्राने राजा दुष्यंतला देवतांच्या बाजूनं लढण्यासाठी आमंत्रित केले, तेव्हा तो ताबडतोब आपली सर्व दैवी शस्त्रे घेऊन युद्धात भाग घेण्यासाठी निघाला. तेव्हा इंद्रासह देव देखील महर्षी दधीची यांच्याकडे गेले आणि त्यांच्या हाडांपासून वज्र आणि इतर अनेक शस्त्रे मिळवली. महाराज दुष्यंत, इंद्र यांनी भयंकर युद्ध करून सर्व राक्षसांचा वध करून स्वर्गात धर्माची पुनर्स्थापना केली. मग देवतांनी राजा दुष्यंतला विमान भेट देऊन त्याचा सन्मान केला आणि त्याला पृथ्वीवर आपल्या राज्यात परत येण्याची परवानगी दिली. जेव्हा राजन आपल्या विमानानं आपल्या राज्यात परत येत होता, त्याचवेळी महर्षी कश्यपांच्या आश्रमाजवळ एक लहान मुलगा चार मोठ्या सिंहांच्या मध्ये एकटाच खेळत होता, ज्याला पाहून राजाला फार आश्चर्य वाटलं. त्या मुलाला पाहून महाराजांच्या मनात प्रेमाची भावना निर्माण झाली आणि ते तिथे पोहोचले.
त्या मुलाला आपल्याजवळ घेण्यासाठी ते पुढे सरसावले. तेव्हा काही दासी मागून ओरडल्या आणि म्हणाल्या, हे सज्जन, तुम्ही काय करत आहात? या मुलाला हात लावू नका, नाहीतर तुम्ही जळून राख व्हाल. महर्षी कश्यप यांच्या विशेष आशीर्वादामुळे हे बालक दैवी शक्तीचे जाणकार आहे. या मुलापासून दूर राहणे तुमच्या हिताचे आहे. हे तुमच्यासाठी योग्य आहे. कारण एक विषारी साप मुलाच्या हाताला तार म्हणून बांधला होता आणि ज्याने मुलाला स्पर्श केला तो त्या सापाच्या विषामुळे जळून मरेल. तरीही या गोष्टी ऐकून दुष्यंत स्वतःला रोखू शकला नाही. त्यानं मुलाला आपल्या कुशीत घेतलं आणि त्याच वेळी त्या मुलाच्या हातात बांधलेली सापाची दोरी पृथ्वीवर पडल्याचे सर्वजण आश्चर्याने पाहत होते. आता तेथे प्रत्येकाला माहीत होते की जेव्हा मुलाला त्याच्या वडिलांच्या कुशीत घेतले जाईल तेव्हा ती तार पृथ्वीवर पडेल. तेव्हा त्या दासी आनंदी झाल्या आणि धावतच शकुंतलेकडे गेल्या आणि तिला सर्व हकीकत सांगितली. सर्व हकीकत ऐकून शकुंतला धावतच महाराज दुष्यंत यांच्याकडे आल्या आणि महाराज दुष्यंत यांनी शकुंतलेला लगेच ओळखलं. त्यानंतर त्यांनी शकुंतलेला आपण केलेल्या चुकांची माफी मागितली आणि कश्यप ऋषींची परवानगी घेऊन ते शकुंतला आणि त्यांच्या मुलासह राज्यात परतले. शकुंतलेला सर्व लोकांसमोर आपली राणी म्हणून स्वीकारले. महाराज दुष्यंत आणि शकुंतला यांच्या तेजस्वी मुलाचे नाव भरत होते. भरत मोठा झाल्यावरती एक महान सम्राट झाला आणि त्याच्या नावावरनं आपल्या देशाचे नाव भारतवर्ष ठेवले गेले. भगवान शिव म्हणतात, हे देवी, आता आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार. तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की पती आपल्या पत्नीवर प्रेम का करत नाही? ते सतत आपल्या पत्नीबद्दल गोष्टी विसरत राहतात.
जसे पुरुषांना त्यांच्या पत्नीच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी विसरण्याचा शाप देण्यात आला आहे. म्हणूनच हे देवी, जर पतीकडून कधी नकळत चूक झाली तर ती क्षमा करावी, कारण परमपिता ब्रह्मदेवानं स्वतः स्त्रियांना पुरुषांपेक्षा कितीतरी पटीनं अधिक हानी सहन करण्याची शक्ती दिली आहे. त्यामुळे स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा कितीतरी पट अधिक बुद्धिमान आणि भावनिक आहेत. या शापाचा प्रभाव आज कलियुगातही दिसून येतो. तर हे पार्वती माता, म्हणून प्रत्येक पती पत्नीनं एकमेकांना समजून घेतलं पाहिजे आणि मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या घट्ट नातं जपलं पाहिजे. सुख असो किंवा दुःख, प्रत्येक प्रसंगात आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे. एकमेकांना साथ दिल्यामुळेच संसार हे टिकून राहतात. अशाच प्रकारे.